अक्कलकुवा पोलिसांची कडक कारवाई, 79 लाखांची अवैध दारू जप्त आणि नष्ट सुद्धा. अक्कलकुवा पोलिसांची मोठी कारवाई, 32 गुन्ह्यातील तब्बल 79,10,000 रुपये किमतीचा अवैध दारूचा नाश करण्यात आला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसीय ट्रान्सफॉर्मेशनल प्रोग्राम अंतर्गत न्यायालयाच्या परवानगीने 17 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता ही कारवाई करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस आणि अप्पर पोलीस अधीक्षक अतिश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुग्गळ, पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील आणि उत्पादन शुल्क विभागाचे प्रणव मोरे यांच्या उपस्थितीत अवैध दारूचा नाश करण्यात आला. पोलिसांनी जप्त केलेली दारू 32 वेगवेगळ्या गुन्ह्यांशी संबंधित होती. यामध्ये 79,10,000 रुपयांचा मुद्देमाल होता, जो जांभली नर्सरी येथे नष्ट करण्यात आला. अक्कलकुवा पोलिसांच्या या धडक कारवाईने जिल्ह्यातील अवैध व्यवसाय थांबवण्याच्या दिशेने मोठे पाऊल उचलले आहेत.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड, अक्कलकुवा उपविभाग येथे कार्यरत आहे. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या 100 डेज ट्रान्सफॉर्मेशन प्रोग्राम या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही आज अक्कलकुवा उपविभाग येथील अक्कलकुवा पोलीस स्टेशन येथे असलेला जवळपास 32 प्रोहिबिशनच्या गुन्ह्याचा मुद्देमाल माननीय न्यायालयाच्या संमतीने नष्ट केला आहे व आमचे एक्साईजचे जे सहकारी आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही हा मुद्देमाल येथे नष्ट केल्याची प्रक्रिया केली आहे. जवळपास 79,10,000 रुपयांचा हा मुद्देमाल आहे आणि अशीच कार्यवाही, अशीच कामगिरी आम्ही या 100 डेज ट्रान्सफॉर्मेशन प्रोग्रामच्या अंतर्गत पुढे पण करत राहू.